सगळ्या सुखसोयी इथं बारामतीतच उपलब्ध झाल्यात. त्यामुळे आमचा अजितदादा एकच वादा.
दादा हे 1,65,000 मतांनी 100% निवडून येतील असा आम्हाला विश्वास.
अजितदादा 100% विनर होणार ह्यात काही शंका नाही.
नवख्या तरुणांना मोठ्या प्रमाणात बारामतीत रोजगाराची संधी जर कोणी उपलब्ध केली असेल तर ती आदरणीय अजितदादांनी केली.
अजित दादासारखं नेतृत्व आणि अजित दादासारखं काम करण्याची ताकद कुणाच्यात नसेल असं मला वाटतं.
बारकाईने विचार करणारा नेता आहे अजितदादा. अजितदादा नसतील ना तर 3-3 महिने कॅनेलला पाणी यायचं नाही, एवढी बेकार परिस्थिती होईल. आपल्याला सर्वांनी विचार करायचा ना अजितदादांच्या पाठीमागे उभा राहायचं आपल्याला.
अजितदादा पाठीमागचं 1.65चं रेकॉर्ड सुद्धा तोडतील याची 100% शाश्वती बारामतीकरांना आहे.
अजित पवार बारामती मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे जातात. त्यांच्या विरोधात पुतणे युगेंद्र पवार उभे आहेत. लाडकी बहीण योजना, आजवर बारामतीमध्ये केलेलं जोरदार काम, आणलेल्या विकासाच्या योजना यावर अजित पवार बारामतीकरांना पुन्हा मला संधी द्यावी असं आवाहन करतात. बहुतांश लाडक्या बहिणी तसंच मतदार अजित पवारांवर आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वावर भरभरून बोलतायत. पहा या त्यांच्या प्रतिक्रिया.
लढाई काय जिंकलेलीच आहे अजितदादांनी. आणि जो तुम्ही विषय म्हणता मलिदा गँग, मलिदा गँग हा विषय साफ खोटा आहे. जे लोकलचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना चार पैसे मिळावे, त्यांना त्यांचे घर चालावे म्हणून हे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत. आज मलिदा गँगचा काही विषय नाही, हे सगळं बापाल थाप आहेत, हे सगळं खोटं आहे. आणि अजितदादा 100% विनर होणार ह्यात काही शंका नाही.
आमच्या फक्त एकच डोक्यात अजित दादा, अजित दादा, अजित दादा. प्रत्येक घरात फक्त अजित दादा. आणि येत्या 20 तारखेला अजित दादांना 110% जास्त मताधिकाने निवडून देणे.
दादा म्हणतात बारामतीमध्ये मी 8,000 9,000 कोटी कामं केली. युगेंद्र पवार तर म्हणतात बारामतीमध्ये फक्त ठराविक लोकांचा विकास झाला, शाश्वत विकास झाला नाही.
त्यांनी बघावं, ऐका की त्यांनी येऊन बारामतीमध्ये बघावं, रस्ते झाले, पाणी झाले, बाकीच्या सगळ्या सुविधा झाल्या. आता देशामध्ये एक तरी तालुका आहे का त्या त्या तालुका प्लेसला एवढ्या मोठ्या प्रचंड इमारती, रस्ते आणि इथं सुरक्षित आहे महत्वाची. आणि तुम्ही म्हणताय ना मलिदा गँग, इथं कोणतरी येऊन काम करणारच आहे का नाही? का आभाळात लोक येऊन इथं कामं करणार आहेत? कुणाला तरी कॉन्ट्रॅक्ट द्यावंच लागणार आहे.
तुम्ही कसं बघता, अजित पवार गेल्या 35 वर्षापासून बारामतीकरांची सेवा करतायत. नौका युवक येतोय म्हणतोय अजित पवारांना इंग्लिशच येत नाही, कसं बघताय सगळं?
अजितदादांना जर इंग्लिश येत नसलं तरी त्यांचं मराठीवरचं प्रभुत्व, आपण Maharashtra मध्ये राहतो, Maharashtra त Marathi ही आपल्या सर्वांची भाषा आहे आणि त्याला मातृत्व, त्याला जास्तीत जास्त प्राधान्य देणं गरजेचं आहे. आणि राहिला 35 वर्षाच्या विकासाचा, तर 35 वर्षापूर्वी बारामतीत काय होतं आणि आत्ता काय? तुम्ही शेजारचे तालुके बघा किंवा बाहेरचे जिल्ह्यातले तालुके बघा, मग प्रत्येक मंत्रीच विकास करतो, मग प्रत्येक आमदारच विकास करतो, मग एवढी एवढी डेव्हलपमेंट का होत नाही? तुम्ही म्हणता मलिदा मलिदा, आज महिला हॉस्पिटलमध्ये अनेक महिलांच्या डिलिव्हरी मोफत होतात, तो काय मलिदाच आहे का? आज मेडिकल कॉलेजमध्ये 20,000चं स्कॅनिंग 10 रुपयात, 50 रुपयात, 200 रुपयात होतं, मग तो काय मलिदाच आहे का? पोलीस मुख्यालयामध्ये एवढी मोठी वसाहत बांधली, त्यामध्ये माझे पोलीस बांधव असतील किंवा भगिनी असतील ज्या रात्री 12-1 वाजता ड्युटीवरून येतात आणि त्यांना राहायला सुरक्षित नसते, मग त्यांच्यासाठी ते राहण्याची सुविधा केलीच ना, मग तो पोलिसांना मलिदा मिळाला का? तर राहिला विषय कॉन्ट्रॅक्टचा, ज्याच्यात गुणवत्ता आहे तोच कॉन्ट्रॅक्टर करतो ना. आज माझा व्यवसायच नाही कॉन्ट्रॅक्ट तर मी कॉन्ट्रॅक्ट करणार नाही. ज्याचा व्यवसाय बांधकाम क्षेत्रात आहे तो बांधकाम करतोय, ज्याचा व्यवसाय ॲडव्हर्टाईजमध्ये तो ॲडव्हर्टायझिंगमध्ये, ज्याचा व्यवसाय प्रिंटिंगमध्ये आहे तो प्रिंटिंगमध्ये करतोय. जो तो आपापल्या व्यवसायाला उलट दादांनी संधी दिली, नवख्या तरुणांना मोठ्या प्रमाणात बारामतीत रोजगाराची संधी जर कोणी उपलब्ध केली असेल तर ती आदरणीय अजितदादांनी केली. ती जर नसती केली तर माझ्यासारख्या तरुणांना, अनेक तरुणांना मुंबई पुण्यामध्ये रोजगार करावा लागला असता, 200, 500, 600 रुपये हजेरीने करावा लागला असता.
तुम्ही कसं बघता? कारण आता सुप्रिया सुळे म्हणतायत, साहेब म्हणतायत 30 वर्षापूर्वी बारामतीकरांनी साहेबांना संधी दिली, परत 30 वर्षांनी अजित पवारांना दिली, आता एका नवीन नेतृत्वाला संधी देण्याची गरज आहे असं पवार साहेब म्हणतात.
आता सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की पवार कुटुंब दोन भागात विभागले, हे काय आनंदाची गोष्ट नाही आमच्यासाठी, कार्यकर्त्यांसाठी किंवा पूर्ण बारामतीसाठी. आजही बारामतीकरांना दोन्ही पवारांवरती तेवढंच प्रेम आहे आणि दोन्ही पवार म्हणजे पवार फॅमिली हे कुटुंब म्हणून आम्ही त्या कुटुंबाकडे बघतो. ह्यावेळेस दोन पाडवे झाले, ही कुणाला आनंदाची गोष्ट नव्हती. ज्यावेळेस पवार फॅमिलीचा एक पाडवा होईल त्या दिवशी आम्हाला अति आनंद होईल. पण अजित दादासारखं नेतृत्व आणि अजित दादासारखं काम करण्याची ताकद कुणाच्यात नसेल असं मला वाटतं.
तुम्ही कसं बघता, बारामतीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून अजित पवार काम करतायत, अजित पवारांच्या माध्यमातून विकास झालाय, तुम्ही कार्यकर्ते सांगताय, बारामतीकर सांगताय.
100% आज जो उमेदवार दिलेला आहे त्याला तुम्हाला टपले मारावं लागते उठ म्हणून, आणि तुम्ही आम्हाला सांगताय की अजित दादा Marathi, दादांना इंग्लिश येत नाही. तुमच्या माणसाला मराठीच कळत नाही, तो काय आमचा विकास करणार? तर टपले आणून उठवावं लागतं उठ म्हणून, त्याला स्टँडअप म्हणायचं का? मग आता आमच्या जर गोरगरिबाला टोपीवाल्याला जर कळलं नाही स्टँडअप तर काय करायचं? हे काय करायचं तुम्ही जा. आणि अजित दादा सकाळी 6ला उठ्यात, तुम्ही म्हणताय बाकीचं मेडिकल कॉलेज असून द्या, आयुर्वेदिक कॉलेज असून द्या, मी म्हणतो पोलिसांचं मुख्यालय असून द्या, परत घरकुल जे बांधले किती सुंदर आहेत रूम, तुम्ही बघितल्या पोलिसांच्या, एकदम छान. आज लायब्ररी 9 कोटीची चालली, त्यात काय अजितदादांची मुलं शिकायच्यात का? कोण शिकणार आहे? सर्वसाधारण माणसं. तिथं गेल्यानंतर अजितदादा स्वतः म्हणले, अरे ते टॉयलेट मला आवडलं नाही, तुम्ही एका ह्याच्यात जर 4 मुलांना जर बाहेर जायचं असेल तर वन टाइम त्याला बाथरूम 4 पाहिजे, आंघोळ करायची म्हणल्यावर का ती एकाच रूम मध्ये दोघं जण शिरतील का? एवढा बारकाईने विचार करणारा नेता आहे अजितदादा, म्हणजे कोण एवढा बारकाईने लक्ष देऊ शकत नाही. आणि अजितदादा सारख्या नेत्याची बारामतीला अत्यंत गरज आहे. आणि एक ध्यानात ठेवा, अजितदादा नसतील ना तर 3-3 महिने कॅनेलला पाणी यायचं नाही, एवढी बेकार परिस्थिती होईल. मार्च, एप्रिल, मे एकमेव नेता आहे की जो कॅनेलला पाणी सोडू शकतो बारामतीला, नाही तर खूप बेकार दिवस झालतं. तुम्हाला माहिती आहे ना मध्ये काय झालं? एकमेव नेता आहे की ज्यांनी तो ठराव चेंज करून आपल्याला बारामतीला परत हाय असं पाणी आणलं, ती कोणाच्या ताकद नाही. म्हणून आपल्याला सर्वांनी विचार करायचा ना, अजितदादांच्या पाठीमागे उभा राहायचं आपल्याला.
तुम्ही कसं बघता, एक नौका युवक आहे, 35 वर्षाचे अजित दादा आहेत, त्यांचा कामाचा अनुभव आहे, अजित पवार किती मताधिक्याने निवडून येतील आणि विश्वास आहे का 23 तारखेला अजित पवारांचा गुलाल असेल?
नक्कीच अजितदादा खूप मतात निवडून येतील. मी एक नौका युवक आहे, माझाही कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे. तुमचं घराचं काम चालू असेल किंवा इथं कुणाचंही कन्स्ट्रक्शनचं काम चालू असेल, आपण साईटवर जातो 8:30 वाजता ते 9 वाजता, 8:30 ते 9 वाजता आपण स्वतः साईटवर जातो. पण गव्हर्नमेंट सरकारी कामं दादा सकाळी 6 वाजता जाऊन चेक करतात गुणवत्ता आहे का. तुम्ही समोरचा रस्ता बघा, डांबरीकरण बघा, फुटपाथ बघा, स्ट्रीट लाईट बघा, ते त्या दर्जाचं काम फक्त दादाच करू शकतात. आम्ही ठेकेदाराला सबलेट करतो कामं, RCC असेल, बांधकाम असेल, पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये सध्या एवढा दर्जा नाहीये तेवढा दर्जा बारामतीतील गव्हर्नमेंट कामांना आहे आणि तो फक्त दादांमुळेच आहे. आणि दादा हा Maharashtra चा मान आहे आणि दादा हे 1,65,000 मतांनी 100% निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे.
तुम्ही कसं बघता, पवार कुटुंब एक होतं त्यावेळेस मलिदा गँग तयार नव्हती, आताच तयार झाली मलिदा गँग. एक शरद पवार गट झाला, एक अजित पवार गट झाला.
हे चुकीचं आहे ना. मलिदा गँग त्यावेळेस पण होती आणि आता पण आहे असं सगळ्यांचं म्हणणं आहे. पण तुम्ही बघता का सामान्य जनतेचं प्रेम दादावरती आहे आणि होतं आणि आहे. आणि दादांकडे विजन आहे. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे विजन आहे. तुम्ही मॅनिफेस्टो पाहिला का? तुम्ही मीडियावाले, तुम्ही दादांचा मॅनिफेस्टो पहा आणि युगेंद्र दादांचा पण पहा, तर तुम्हाला खूप डिफरन्स दिसेल दोन्हीमध्ये पण. दादांकडे फ्युचर प्लॅनिंग आहे. दादांनी बऱ्याचशा गोष्टी फ्युचर प्लॅनिंग बारामतीबद्दल केलेल्या आहे. ऑलरेडी भरपूर काम केलेले आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त दादांनी काय काय फ्युचर प्लॅन आहे तो मॅनिफेस्टोमध्ये ऑलरेडी ब्लू प्रिंट तयार आहे दादांकडे.
लोकांची मानसिकता पहिल्यापासून तीच आहे. लोकांनी सुरुवातीपासून लोकसभेसाठी ताईंच्या पाठीमागं उभं राहणं पसंत केलं आणि आता विधानसभेला अजितदादांच्या पाठीमागं संपूर्ण बारामतीकर प्रचंड बहुमताने अजितदादांच्या पाठीमागं उभे आहेत आणि उभे राहणार आहेत.
लाईट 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 अलीकडे अलीकडे अलीकडे. किती मताधिक्याने अजित पवार निवडून येतील?
अजितदादा पाठीमागचं 1.65चं रेकॉर्ड सुद्धा तोडतील ह्याची 100% शाश्वती बारामतीकरांना आहे.
सुनंदा रणवरे, मी लिमटेकची रहिवासी आहे, म्हणजे दादांच्या गावाशेजारचीच रहिवासी आहे. सांगायचं दादांच्या बद्दल म्हणजे दादांनी ज्या ज्या योजना आणल्यात, मुलींसाठी मोफत शिक्षण आणले आणि मोफत शिक्षणाबरोबरच मुलींसाठी जाणं येणं फ्री केले आणि आपल्या इथे विद्या प्रतिष्ठानला मुलींसाठी हॉस्टेल पण केलेलं आहे आणि अजून महिलांसाठी रुग्णालय बनवलेलं आहे. महिला ज्या म्हणजे लांबून येतात त्यांच्यासाठी तिथं खाण्यापिण्याची सगळी सोय केलेली आहे. म्हणजे गरोदर महिला असते तिच्यासाठी सगळी त्यांनी सोय केलेली आहे.
अशोक जाधव, मी बारामतीतली स्थानिक आहे. बारामतीतला विकास हा दादांमुळेच झालेला आहे. महत्वाचं सांगायचं म्हणलं तर उन्हाळ्यात सगळीकडे पाण्याचा प्रॉब्लेम असतो, पण आमच्या बारामतीमध्ये अजिबात पाण्याचा प्रॉब्लेम होत नाही. आणि शिक्षणासाठी मुलांना जर विचार केला तर बाहेरगावी जावं लागत नाही, कारण आमच्या इथं मेडिकल कॉलेज आहे, इंजिनियर कॉलेज आहे, B.Ed college आहे, B.Ed college आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या सुखसोयी इथं बारामतीतच उपलब्ध झाल्यात. त्यामुळे आमचा अजितदादा एकच वादा.
सलीम बागवान. रोज शिलाई काम करते मी मिशीनवर आणि किती 2 दिवसांनी जेव्हा मी कपडे शिवल तेव्हा मला 300-400 रुपये येतात. तर मला आहे ना दादाचे 1,500 रुपये खूप वाटतात. बिगर मेहनत करता एवढे येतात म्हणल्यावर बिगर मेहनतीचे खूप झाले.
आणि मी त्याच्यात आहे ना, मी दुकान आहे माझं छोटस खाऊचं, लहान लेकरांचं, त्यात मी सामान भरलं, त्यात मी पैसे बी कमवले. हे मी सांगायला ना अनिता गायकवाड तिना मी आलते, त्यांना खूप आवडलं माझं. तर मग तिने काय केलं, माझं नाव दादांचे फॉर्म भरताना दिलं, दिल्यावर माझं नाव आलं तिथं. नाव आल्यावर मला एवढा आनंद झाला. मी एक सामान्य बाई आहे, मला दादांना लांब बघायला भेटत नव्हतं. आज मी मुस्लिम समाजाचा असून तेवढं जवळ जाऊन मी दादाबरोबर फॉर्म भरला आणि मेन दादा मला म्हणतात, ताई इकडून या, एवढं मला मान देतात. म्हणजे किती आज मला हे झालं,
म्हणजे लाडक्या बहिणीचा दादांनी सन्मान केलाय.
सन्मान केला आणि आपला सक्का भावासारखा बहिणीचा एक सन्मान केला. आणि हिच्यामुळे माझी एवढी इज्जत झाली. माझे जी नाही बोलणारे बोलणारे जी आहेत ती सगळ्यांनी मला फोन केला, अरे तू टीव्हीवर दिसायला लागली, तू टीव्हीवर दिसायला लागली. आता आम्ही गल्लीत कोणाला दिसत नव्हतो, आज सगळ्या जगात दिसायला लागलो. खूप आनंद वाटला. आणि मग आम्ही दादा बरोबर नारळ फोडायला गेलो त्यांच्या सभाच. दादा तिथं थोडे भावूक झाले, मला खूप वाईट वाटलं. आणि असंच एक पत्रकार विचारत होते, तर मी आपलं सहज जाऊन उभा राहिले तिथं. मला विचारलं की दीदी तुम्हाला कसं काय वाटलं, दादा भावूक झाले. आता आई शब्द असा आहे, तर ते आई शब्द मी बोलून मी भावूक झाले, मी रडले. तर त्यात आता काही लोकांना असं वाटायला लागलं की मी पैसे घेऊन रडले. पैसे घेऊन रडणारी बाई असते तर रडू आलं असतं का? कुणालाच रडू येत नाही. हजारांनी देऊ द्या, लाखांना देऊ द्या, रडू मनापासून कुणाला येत नाही. जिचं प्रेम असतं तिलाच रडू येतं. ही प्रेम करणाऱ्यालाच कळणार आहे, पैसे घेऊन काम करणार काही कळणार नाही. माझी किती लोकांनी तर टिक्का उडवली, उडवू दे, देव जाणतंय. माझ्या मनात दादाचं प्रेम आहे. दादानी मला आज एवढं इज्जत दिली, एवढं मला सन्मान दिलं. आज मुस्लिम समाजाला किती केलंय दादानी, खूप केलंय मुस्लिम समाजासाठी.